आज सहज सकाळी जाग आली. पायावरून पांघरूण दूर केले. खिडकीबाहेर धुकं साठलेलं. बंकबेडवरून उतरलो. खिडकीपाशी आलो. पडदा बाजूला सारला. बाहेर केळीलगत ताडालगत धुक्याचा जाड पडदा होता. मी पांघरलेली गोधडी कापडाची होती आणि झाडाझाडांनी धुक्याची मुलायम रजई पांघरलेली. मग आलो बाहेर. कदाचित कुणी करडा पांढरा जाडजूड रंग अख्ख्या आसमंतात स्प्रे केलेला. चालत चालत अंगणात मोठ्या गेटपाशी गेलो. बाहेर रस्ताही धुक्यात हरवलेला. पाठी वळलो तर ज्या घरातून मी आता बाहेर आलो तेही धुक्यात गायब झालेले. सगळा आसमंत धुक्यात सामावलेला. सातवा स्वर्ग हा असा इथे समोर अवतरलेला. तसे आपण आळशी नाही, <laughs> तसे आपण आळशी नाही, पण इथे तर सूर्यानेही सकाळी सकाळी धुक्याची रजई लपेटून घेतलेली. मग म्हटलं जाऊ दे ना, आपण काय ठेका घेतलाय का लवकर उठायचा. गोधडी घेतली आणि पुन्हा चिडीचूप झोपून गेलो.